आज आपण महत्त्वाचं एक महिलांच्या बाबतीतलं एक महत्त्वाचं लक्षण बघणार आहोत, ते म्हणजे अमेनोरिया. अमेनोरिया म्हणजे काय की प्रजनन शक्तीच्या काळात, म्हणजे during reproductive life of the women, ह्या दरम्यान ज्या मुलींना पिरियड्स येत नाही नियमितपणे, त्याला आपण अमेनोरिया असं म्हणतो. अमेनोरिया हे लक्षण आहे, म्हणजे पाळी जर येत नाही आहे तर हे लक्षण आहे, हा आजार नाही आहे. ज्या मुलींना वयात आल्यानंतर पाळी अजिबातच येत नाही त्याला प्रायमरी अमेनोरिया आपण असं म्हणतो. आता समजा एखादी मुलगी, साधारण मुलींना एक चौदा पंधरा वर्षाची वर्षाची एखादी मुलगी झाली की तिच्यामध्ये प्युबर्टिकल चेंजेस सुरू होतात. तर त्या प्युबर्टिकल चेंजेसचं सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे की पाळी यायला सुरुवात होते. आता त्या समजा त्या मुलीला एखादी मुलगी वयामध्ये आली आणि तिला पिरियड्स आलेच नाही, मग आपण त्या मुलीला डॉक्टरकडे घेऊन जातो. डॉक्टरकडे गेल्यानंतर दोन महत्त्वाची तपासणी केल्या जाते. पहिलं म्हणजे काही हार्मोन्स असतात शरीरामध्ये जी पाळी येण्यासाठी मदत करतात, त्या हार्मोन्सला आपण F S H, follicular stimulating hormone, किंवा एल एच, ल्युटेनायझिंग हार्मोन, आणि thyroid hormone, thyroid stimulating hormone T S H, असे तीन हार्मोन्सची मात्रा रक्तामध्ये किती आहे हे तपासलं जातं. नंतर एक हिस्टरोस्कोपी करायला सांगतात, म्हणजे दुर्बिणीद्वारे त्या गर्भपिशवीला आतनं बघितलं जातं की गर्भपिशवीच्या स्ट्रक्चरमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, किंवा मग सिटी स्कॅन केलं जातं. कारण की काही अनुवंशिक आजार असे असतात किंवा ज्याला बर्थ डिफेक्ट म्हणतो आपण, ॲनोमॅली बर्थ डिफेक्ट म्हणतो, त्यामध्ये गर्भपिशवीच्या घडणमध्येच काहीतरी प्रॉब्लेम्स असतो किंवा डिफेक्ट असतो, त्यामुळे पिरियड्स येत नाही. आता तिसरं महत्त्वाचं कारण पिरियड्स न येण्याचं एक असू शकतं आणि आत्ताच्या काळामध्ये त्याचा खूप जास्त विचार केला जातोय, ते म्हणजे low B M I, low body mass index. Low body mass index म्हणजे की ज्या मुलीचं वजन अतिशय कमी आहे, body mass index, standard body mass index आहे तो नाईन्टीनच्या वरती आपण नॉर्मल धरला जातो, त्या नाईन्टीनपेक्षा पण बॉडी मास इंडेक्स जर कमी असेल तर त्या मुलीला सुद्धा पिरियड्स येण्यामध्ये प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आता याला होमिओपॅथिकली ट्रीटमेंट कशी केली जाते, तर ज्या मुलीचा लो बॉडी मास इंडेक्स आहे त्या मुलीला होमिओपॅथिक ट्रीटमेंटद्वारे अशी काही होमिओपॅथीमध्ये औषधं आहे का ज्याने त्या मुलीची भूक वाढू शकते, भूक एकदा वाढली का तिचे पिरियड्स नॉर्मलमध्ये येऊ शकतात. त्याच्यानंतर जिथे हार्मोनल डिफेक्ट आहे, जसं मी मगाशी सांगितलं की काही हार्मोन्स कमी आहेत, जसे T S H, F S H, L H, हे हार्मोन्सची मात्रा रक्तामध्ये जर कमी असेल तर होमिओपॅथीद्वारे आपण ज्या ग्रंथी या हार्मोन्स तयार करतात, जसं टी एस एच हे हार्मोन आहे, हे मेंदूमध्ये एक पिट्युटरी ग्लँड असते, तिथे हे हार्मोन तयार होतं. एफ एस एचसुद्धा पिट्युटरी ग्लँडमध्ये तयार होतं, एल एचसुद्धा पिट्युटरी ग्लँडमध्ये तयार होतं. तर होमिओपॅथीमध्ये काही अशी औषधं आहेत जे त्या पिट्युटरी ग्लँडवरती जाऊन त्याला उत्तेजित करून ते हार्मोन्स तयार करण्यासाठी उत्तेजित करू शकतात, जेणेकरून तुम्हाला ती औषधं कृत्रिम कृत्रिम हार्मोन्स घेण्याची गरज पडणार नाही, नॅचरलीच ते हार्मोन्स तुमच्यामध्ये तयार होतील आणि पिरियड्स नॉर्मली येऊ शकतात. आता ही जे आपण बघितलं, हा जो गट बघितला, याला आपण प्रायमरी अमेनोरिया म्हणतो. आता ज्या महिलांचा गर्भपिशवीच्या स्ट्रक्चरलमध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे गर्भपिशवीच्या घडणमध्ये प्रॉब्लेम आहे, त्या केसेसमध्ये आपण सर्जरीशिवाय दुसरा काही उपाय नाही आहे. अशा केसेसमध्ये होमिओपॅथी ट्रीटमेंटमध्ये वेळ घालवणं चुकीचं आहे. अशा केसेसमध्ये तुम्ही सर्जनला भेटून सर्जरीद्वारे त्या गर्भपिशवीला काय कसं नॉर्मलमध्ये करू शकतो ते आपण कन्सल्ट करायला पाहिजे. गर्भपिशवीचे स्ट्रक्चरल ॲबनॉर्मॅलिटी म्हणजे काय की गर्भपिशवीचा जो शेप असतो किंवा गर्भपिशवीमध्ये दोन भाग तयार होतात, एक सेप्टम, एक मधलं एक वॉल तयार होते. तर अशा केसेसमध्ये पिरियड्स नॉर्मलमध्ये येत नाही किंवा वंध्यत्व डेव्हलप होतं, इन्फर्टिलिटी डेव्हलप होते. अशा केसेसमध्ये सर्जरी करून ती वॉल कट करावी लागते किंवा ग जी ट्यूब्स असतात गर्भपिशवीच्या वरती असे दोन ट्यूब्स असतात, त्याला फॅलोपियन ट्यूब्स म्हणतो. त्या फॉलो फॅलोपियन ट्यूब्समध्ये चोकअप असतं किंवा त्या त्याचे जे होल्स असतात ते बंद झालेले असतात, तर त्या क्लिनिंग करून केल्या जाऊ शकतात. तर ते सुद्धा सर्जरी करूनच केल्या जाऊ शकतं. त्याला होमिओपॅथीमध्ये कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट अवेलेबल नाही. आता समजा असं झालं की एखाद्या मुलीला पिरियड्स येत आहेत, नॉर्मली पिरियड्स येत आहेत, पण काही काळानंतर अचानक दोन महिने झाले पिरियड्स आले नाही, त्याच्यानंतर काही दिवसानंतर पिरियड झाले, त्याच्यानंतर पुन्हा तीन महिने पिरियड्स आले नाही, म्हणजे पाळी नियमित येत होती आणि आता अचानक पाळी येणं कमी कमी होत बंद झाली आहे, त्याला आपण सेकंडरी अमेनोरिया म्हणतो. तर ज्या वेळेला एखाद्या महिलेला पिरियड्स येणं बंद झालं तर सर्वात आधी जर ती मॅरिड वुमन असेल तर तिची सर्वात आधी प्रेग्नन्सी टेस्ट केल्या जाते, urine pregnancy test U P T केल्या जाते. यू पी टी जर निगेटिव्ह असेल तर मग पुढचा विचार केला जातो. पाळी इरेग्युलर होणं त्याचं एक सर्वात महत्त्वाचं कारण आहे ज्याला पी सी ओ डी म्हणतात, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज. हा पी सी ओ डी हा जो आजार आहे हा गर्भपिशवीच्या वरती अंडाशय असतं, त्या अंडाशयामध्ये गाठी तयार होतात आणि त्याच्यामुळे पाळी इरेग्युलर होते. अशी काय लक्षणं आहेत ज्याच्याद्वारे आपण ओळखू शकतो की या महिलेला पी सी ओ डी असू शकतो? तर त्याचं सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे की सर्वात आधी पिरियड्स नियमित येणार नाही. दुसरं म्हणजे महिलांना जिथे केस नसतात, जसं गालावरचा भाग झाला, कपाळावरचा भाग झाला, पायावरती, महिलांना तिथे जास्त केस नसतात, तिथे केस यायला लागतात, अगदी पुरुषांसारखे केस यायला लागतात. त्याला शास्त्रीय भाषेमध्ये आपण हर्ष्युटिझम असं म्हणतो. दुसरं लक्षण आहे की बरेच महिला म्हणतात की माझं जेवण तेवढं नाही आहे, माझं काम भरपूर असतं, तरीही माझं वेट वाढत चाललं आहे. तर हे सुद्धा दुसरं एक पी सी ओ डीचं लक्षण असू शकतं. तिसरं म्हणजे की त्या महिलेला इतर हार्मोनल प्रॉब्लेम्स सुरू होऊन जातात, इतर हार्मोनल प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. जसं थायरॉइड व्हायला लागतं, थायरॉइड टी एस एच ज्याच्यामध्ये हायपोथायरॉइडिझम महिलांना जास्त करून आढळतो, ज्यांना पी सी ओ डी असतो, त्याच महिलांना ज्यांना पी सी ओ डी ची हिस्ट्री आहे त्यांना पुढे जाऊन डायबिटीज होण्याची दाट शक्यता असते. कारण की जी पूर्ण जी सायकल असते, आपलं जे शरीरातले जे अवयव असतात ते एकमेकांची हार्मोन्सद्वारे संपर्क साधत असतात. तर एका हार्मोनमध्ये बिघाड झाला तर त्याचा परिणाम पूर्ण शरीरात होत असतो. तर पी सी ओ डीमध्ये असं लक्षात आलेलं आहे की ज्या महिलांना पी सी ओ डीचा इतिहास आहे त्या महिलांना महिलांना डायबिटीस लवकर होण्याची शक्यता असते, कोलेस्ट्रॉलचे प्रॉब्लेम लवकर होण्याची शक्यता.